सोनी येथे शेतकरी पितापुत्राने कीटकनाशक पिऊन जीवनयात्रा संपवली, कारण अद्याप अस्पष्ट. सोनी भोसे रोड येथे शेतात घटना, परिसरात हळहळ व्यक्त. सोनी भोसे रस्त्यावर शेतामध्ये एका शेतकरी पितापुत्राने आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गणेश हिंदूराव कांबळे वय बावन्न आणि इंद्रजित गणेश कांबळे वय तेवीस असे पितापुत्राचे नाव असून आज सकाळी ही शेतामध्ये घटना घडली आहे. आज पहाटे गणेश कांबळे हे गावातून सोनी भोसे रस्त्यावरती असलेल्या शेतामध्ये गेले होते. कीटकनाशक पिऊन पडल्याचे काही शेतकऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी गणेश कांबळे यांचा मुलगा इंद्रजित आणि त्यांच्या नातेवाईकांना याची माहिती दिली. रुग्णवाहिका घेऊन मुलगा इंद्रजित आणि त्याचे नातेवाईक गेले होते. सगळे शेतकरी गणेश कांबळे यांना रुग्णवाहिकेत उपचारासाठी घालत असताना इंद्रजित यानेही मागे जाऊन कीटकनाशक प्राशन केले. पिता पुत्रांना एकाच रुग्णवाहिकेतून नातेवाईकांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले, पण दोघांचाही उपचारापूर्वी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सोनी गावात मोठी हळहळ व्यक्त होत असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. इंद्रजित कांबळे यांचे गेल्या महिन्यात लग्न झाले होते. नवविवाहित तरुणाने आणि त्याच्या बापाने टोकाचे पाऊल का उचलले याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहेत.